लय थकवा आलाय ग. नुसतं असं वाटतं, नुसतं असं वाटतं बसून घ्यावं. नुसतं थकवा आल्यासारखं झालंय. मर्दे लय पसारा पडलाय घरात, पण आता काय करू, कामच होईना. लय हात पाय. हे कुठं गेले काय माहित बाई. दवाखान्यातच जाऊन पाहते, गळाला सारखं झालं. हे कधी आता काय माहिती. येतं काय लवकर येते नाही, गे गेले का जाऊनच बसते नुसते. त्यांना काय काळजी नाही का बायको काय आजारी आहे का, तिचं काय दुखल का, घरी चक्कर मारावं लवकर, काहीच नाही. मग आता आले का सांगतेच त्यांना. डोकं दुखं सुटले, काही सुचेनाच.
अरे टाकी भरली तरी फोन करायचं काम नाही हिचं. हा काय मोटर काय टाकी भरायला गेलो मी आणि तुम्हाला फोन करते.
हा हा
किती पाणी वाया गेलं पाय बरं.
हा का, माझी तब्येत बरी नाही हो.
हा काय तू आता तू आता बद्दल काय झालं आता? म्हणजे मागा चांगली होती ना, आता काय झालं?
अहो माईला हात पाय गळाले सारखं, काय माहिती.
काय रे?
असं वाटतं झोपून घ्यावा, काहीच काम नाही करू.
हा का ते ते बरं काय त्या आठ दिवस झाले का हात पाय गळा त्या, कधी डोकं दुखत, कधी पोट दुखत, हा कधी मूतखडा उठवतो.
हम्म. आता आठ दिवस कुठं, किती दिवस झाले, किती दिवस झाले आजारीच पडेल नव्हते.
हा हा ना
त्याशिवाय घरात सगळं काम तसंच पडेल आहे. मला आता लय थकवा आलाय, मग आता झोपूनच घेते मी.
आता डायरेक्ट झोपूनच घेते का?
हा
आणि मी करीत राहू का?
ते काय नाही, तेवढे भांडे कशी त्या का दोन चार.
कोण मी?
हा मग आता बायको आजारी झाल्यावर नको घास.
हा मग आता बाय आता बायको आजारी झाल्या म्हणले आता करावंच लागेल ना.
मग काची
आता गरज मला आहे जास्त कामाची.
मग राहू द्या, उद्या घशील मी, बरं वाटलं.
हा ना जसेल ना तू बाई लावून घेऊ भांडे कोंड्याला.
हम्म. खाला. हा मग तर बरंच होईल.
हा मग तूही माझ्या होईल, तुला करायला नको काही.
हा
तू एखादी बाई मग
अहो मला थोडासा थकवा आलाय, तर लगेच बाई ठेवी त्या का? तुम्हाला बाई म्हणलं म्हणजे लगेच तुम्ही आनंदीच होता आहे ना.
त्यात काय आनंद आहे आता?
मग
तो कामासाठी तू राहिले का मी काही माझ्यासाठी तू राहिले का? हा
कायला पैसे घालते, मी करील ना सगळं काम.
पण जाऊ दे मला, तो तो काही पावा ना आता.
हा लय जाम झाले.
हा आणि म्हटलं मग ठेवून देतो बाई एखादी.
तुम्ही थोडासा हातभार लावू लागले तर मग काय होईल ना.
काय तुला तरी पटत का नवऱ्याला?
अरे काय करा, मी धुणं धुवून देते, तुम्ही फक्त पिळून घ्या. पिळून आणि वाळत टाका फक्त.
ये बाई शांती, तू नाशिक मला काम आहे तो तुला माहिती ना.
आणि ना मी माय मी फरची पुशी ते, फक्त संडास तुम्ही घासा, घासल तुम्हाला सोपं सोपं काम देते.
हा हा का हा सोप
आणि भांडी मी घासून देते, तुम्ही फक्त येडाकडे पाण्याखाली घाला.
म्हणून तर मी म्हणतोय तुला का बाई ठेवून घे.
नाही नाही बाई ना, तुम्ही का आलाय?
नाही पण बाय नाही असं काम आहे.
हा होणार नाही.
मी तुला करता दिसलं कधी असं काम दिसलं का तुला?
हा करते दिसले नव्हते पण एवढं पुढं दिसाल.
करणारच नाही तर.
तुम्हाला करायच लागते आता.
हा तू रात्र दिवस झोपून राह तरी करणार नाही.
आता आता हात पाहिले जाम झाले, आता काही होणारच नाही.
तो याला खाती खुदळती.
हा आणि बाईला बाई लावून देणार नाही, अख्खं काम तुमच्याकडून करून घेते आता.
हा तो झालं काय तुला? म्हणजे
मग मग तुम्ही काय नुसते आयते खायलाय काय?
नाही मी नाही थांबणार बघ, मी करणार नाही.
हा बरं ते जाऊ द्या, मरू द्या.
काय
ते विषय काय सांगायचा होता आणि तुमचं भलतच चाललं.
तोच काय ना का मला माहिती का तो काय होतंय?
अहो माय हातपाय कानी गळाले, मला आहे ना नुसतं चिंचा खाऊशी वाटलंय हो.
हा चिंचा
हा नुसतं आंबाट वस्तू खाऊ वाटत आहे.
ते इतके दिवस नाही खाऊ वाटलं तुला, आजच काय झालं खाऊ वाटलं?
हा ना, मी तोच विचार करते, इतके दिवस नाही खाऊशी वाटले ना, आताच का खाऊशी वाटले?
मग डॉक्टर बोलू का तपासायला का नेमकं म्हणजे?
का डॉक्टर डॉक्टर आता डॉक्टर काय सांगणार आहे?
नाही नाही बाई, ते बा खाण्याची पद्धत बदलली बा, हिला अचानक का बा लागलं खायला? हा चिंचच लागत आहे.
नुसते आंबाट वस्तू असं वाटतं, पेरू खावा, चिंचा खावा, आवळे खावा, अशा वस्तू खाऊशी वाटल्या.
हा एकदा मी दही आणलं नाही नाही
तुम्हाला कधी दिलं का, सांगितलं होतं का मी? आजच सांगते ना मग.
पण एकदा मी दही आणलं तेव्हा तर बचा बचा खाल्लं तो.
हा हा खाल्लं, पण आता दही नाही खाऊ वाटत, चिंचा खाऊ वाटले.
पण दही आंबटच राहते ना रे.
हा मग आता द्या ना, आता आंबाट वस्तू खाऊशी वाटली, मस्त साखर टाकून दही देते.
हा ना
हम्म. मोसंबी अशा भारी भारी वस्तू घेऊन या ना मला खायला.
हा अरे वा, काय नेमका प्र काय दिवस दिवस गेले काय?
नाही पळा.
हा मग
हा मग काय दिवस गेल्यावर खात काय माणूस?
अगं त्यानंच माणसाला भावना होती, हे खावा ते खावा.
हा बा तुम्हाला तर लय माहिती हो. या बाई मला ते कशामुळे होते मला माहिती नाहीये, पण मला खाऊशी वाटले, तुम्ही घेऊन या फक्त. मी काय डॉक्टरी नाही, मला का खाऊ वाटले का डॉक्टर नाही का मी?
नाही डॉक्टर, पण तुला काही मनोमन काही वाटत का नाही तुला काही?
मग अहो मनोमन म्हणजे मी का काही बघा
शरीर तावालाय ना तुला माहिती ना, काही जड बोजा काही झालाय का नाही, काही वाटत नाही का असं काही शरीरात काही वजन वाढलंय काय आपलं?
अहो काच जड माझ्या काच मा वजन आहे तसंच आहे.
किलो दोन किलो काही नाही हाय काय?
नाही नाही, माझं वजन आहे तसंच आहे माझं, नाही वाढेल.
तिथंच खायचे बघ,
हा हा
मग आता घेऊन यावं लागेल का?
मग घेऊन या ना. मग तुम्हाला का काही सोनं आणायला सांगितलं का मोठं? चिंचाची काय बाबत आहे, सगळं घेऊन या, चिंचा, पेरू, बोर, आंबे.
ए तिकडे बाजारात भेटेल ते बेरून, ते चिंच आणतो.
मग आता कुठून?
आहे एक जणाची ते महागाच्या वावरात तेवढं आणतो चिंच तुला काढून.
हा बरं वा घेऊन या मग.
हा मग खाशील ना परत म्हणून नको आता आंबले म्हणून, परत संध्याकाळी भाकर खाता येणार नाही.
हा हा मग खाय नाही नाही खायसाठीच नाही नाही घेऊन या वा, खाऊशीच वाटले मला.
हा मी येतो घेऊन लगेच.
हा.
बायकोला चिंच खाऊ वाटली, आता चिंच नेऊन देतो ना. आता काय करतो, नाही ऐकावं तर परत बायको बोलणार नाही संध्याकाळी माझ.
अरे कोण उड्या मारू राहिले गडे झाडाजवळ? अय अरे अय, काय करू राहिला?
काय
ये हे चिंच काय चिंचोडीचं म्हणजे ते काय घरच्या चिंच आहे का?
चिंच चिंच तोड तुझं? हा म्हणजे
विकत घेतले झाडे ते दोन दहा हजार रुपयाला, आणि तू खुशाला आला आणि चिंच तोडून राहिला.
काय झालं माहिती का? तुम्ही घातले का?
ते
तुम्ही घातले का असं म्हणतो तुम्ही?
त्याला हात लावून देणार नाही, मीच घेतले.
हा का?
हा मग
काय झालं, मा बायकोला चीज खाऊ वाटली ना.
मग बाजारातून आणायचे तिकडं.
अहो बाजारात अजून येते नाही ना.
नाही येता येता ये याला हात नाही लावून देत अजून, याची पूजा पाठ केल्याशिवाय हात नाही लावून देत मी कोणाला.
हा का?
हा
बरं एकच.
चालला. अरे बाबा नाही म्हणतो ना तुला. चिंच नाही नाही चिंच नाही तोडायची, आम्ही पूजा करीत असतो.
अहो हे बघा तुम्हाला सांगू का, ऐका मा बायकोची वासना झाली
मला तू पैशाचे लालूच दाखवू नको. पूजा तुझ्या बायकोची वासना होऊ दे का पासना होऊ दे, चिंचाला हात लावून देणार नाही. दहा हजार आय रोख देईल त्याला मी. आम्ही पूजा झाल्याशिवाय चिंचाला तुला एक चिंचाचं बोटूक देणार नाही, सांगून ठेवतो.
मला फक्त ना असं जर तुमच्या बायकोला खाऊ वाटलं असतं तर तुम्ही कुठून आणलं सांगा बरं.
ती बायको माझी आहे का तुझी आहे? माझ्या बायकोला मी देईन ना, मी बाजारातून आणून देईल.
कोणती हा का?
हा, तुझ्या बायकोला तू बाजारातून आणून दे, जा हात नको लावू. आला आणि लागला चिंचा तोडायला. हा, विचारलं का, पुसलं कोणाला तरी?
आता मला काय माहिती म्हणलं
मला काय माहिती का कोणाचे तरी झाडं असतील, कोणाचं हे काय नाही, इथं कोणी मालक आहे का नाही. हा कोणाला तुला चिंचाला पैसे देऊ का मी?
पैसे देतो तुम्हाला पैसे देतो. धरा धरा
मी नाही, ते पैसे राहू दे तुझ जवळच, पैसे नको मला.
धरा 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 तुम्ही धरा
अरे तुला चिंच आणायला पैसे घे धर.
धरा पाच आकडे घ्या, पन्नास घ्या.
हे चिंच आणायला पैसे घे धर, चिल्लर देतो तुला.
हो तुमच्या काय आला काय म्हणजे बायको मावाली पैसे तुम्ही देणार, मग तुमच्या पैसे मी चिचणार मा बायकोला मा काय त्याचे काय
याची पूजा पूजा झाल्या. अरे बाबा तुला सांगितलं ना नाही मिळायच्या, मी चिंचाला हात लावून देणार नाही, नाही अजिबात नाही.
नाही बर
हा जाय तू आता.
आता या बायकोला अहो द्या अहो मा बायकोचं लई
अरे बाबा तू बाजारात जाय, बाजारातून घे, तू नको कटकट करू बरं इथं.
हा ना?
अरे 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 एवढा खत्र्या होता तो, उडी मारून चिंच घेऊन पळालाच बा चोरासारखा तो. नाही म्हणतो तरी ऐकून पैसे घे, असं कर तसं कर. आयला लय काही काही लोक बेकार आहे ना, ऐकतच नाही. आता इथं माणूसच ठेवा लागेल राख.
शांते आयला तो चिचावरून त्या माणसाने इतके बोलले खाली.
हा आणले कोणत्या हो बाई, मला लय खाऊशी वाटले होते हो चिंचा. का किती आणले अजून?
अहो तो मला देतच नव्हता माहिती का.
एवढेच आणले का?
हा अरे काय म्हणजे मला तो मार मारायला निघाला मला.
अजून आणायचे ना. हम्म?
मग काय केलं म्हणजे आता काय सांगायचे, चोरून आणले चोरून.
मग काय केलं तुम्ही? हा चोरून?
हा मग
मग पैसे देऊन आणायचे ना.
घ्यायला ना तो पैसे
मग तुम्ही डायरेक्ट झाडाच्या तोडल्या का?
तोडूनच आले डायरेक्ट.
ताज्या ताज्या चिंचा आहे.
हा बरं मी काय आणतो आता, तू असं चिचा पाहिजे ना मला एका डाल आहे ना मार खाऊ घालशील.
हम्म. काय
हा तू परत डाल म्हणजे चिचा का वाटल्या चिचा का वाटल्या, तू मला आहे ना आउट करशील एखाद्या हाताखालून.
मग काय करता?
तुला आहे ना आता मी काय करतो, डॉक्टरला बोलून घेतो, तुला एकदा चेक करून घेतो काय नाही.
अहो त्याच्यात काय विशेष आहे? चिंचा का वाढल्या म्हणजे लगेच डॉक्टर बोलायचं, कायला पैसे घालू द्यावं?
नको नको नको. हा नाही बरोबर, तो इतके चिचा मागितलेच नव्हते आवर. हा
अहो मग इतके दिवस खाऊशीच वाटत नव्हतं मला.
हे बाय मला जर कळालं ना तर मग आपल्या दोघांना आनंद होईल.
हम्म. काय का
काय काय नाही. हा मग आज काय करते, एक तर आपल्याला एक तर पोरं सोरं नाही बरोबर, म्हणजे झालं सक्सेस तर चांगलं आहे ना, आनंदाची गोष्ट आहे ना.
हा हा
आपण लोकांना पेढे वाटू.
हा का? म्हणजे चिंचा चिंचा खा वाटलं पोरं होत्या का?
हा मग कारण तो एक दिवस चीज कधी मागितली नाही आणि तो आजपासून सुरुवात केली म्हणलं तू उद्या म्हणणार वा मला चीज आणा.
मला नाही माहिती. हा हा चिंचाच खात्या काय?
हा काय तो पोरं खाते खाता तू, तुला का वाटू राहिली आहे.
हं.
मी आता फोन करतो डॉक्टरला.
बरं बरं बोला.
हा डॉक्टर कोणती आहे काय चोळ्या हॅलो, हा चोळे मॅडम, बाबराव बोलतोय, बाबराव. या ना, तपासायचं होतं महामंडळाला. हा या बरं. हा रानात पहा, आपलं तुम्हाला घर माहिती ना आमचं, गोट्यामध्ये या गोट्यात. हा बसेल आम्ही दोघं नवरा बायको तिथेच. हा ती चोक राहिली चिंच. हम्म या या येऊ राहील.
त्यांचं पहिले चेक करावं लागेल मला, तेव्हा सांगता येईल काय आहे.
तुला काय माहितीच नाही.
चला.
मॅडम आल्या, डॉक्टर मॅडम आल्या.
हा कुठे आले?
चल घ्या चेक करून पटकन. हा काय होतंय? जर काय होतं सांगा मला.
कोणला?
तुम्हाला.
मला?
मग फोन कोण केला?
अहो फोन मी करीले.
अहो त्यांना नाही, मला होतंय.
मा बायकोला चेक करायचं, तुम्ही मला घालता पैसा.
आपण ज्याने फोन केला त्याला करावं लागत ना आधी.
अच्छा अहो पण मा काय दुखतच नाही मॅडम, तुला काय करते हो?
मग मग चिंच तुमच्या हातात आहे ना, हे तुमच्या हातात काय?
अहो त्या काय खाऊ राहिल्या त्या, त्याने माग दिली आहे, ती संपली का लगेच एक मागत अशी.
हे असं टाइमपास करता तुम्ही, चांगलं नाही माणसाला.
काय म्हणजे टाइमपास बोलायला तुम्हाला?
मग तुम्ही टाइमपास केला ना मला.
अहो आम्हाला पोर सोर नाही काय पहा ना.
कधीपासून खा वाटतं चिंच?
मॅडम मला आहे ना आठ दिवसापासून नुसतं आंबटच खावं वाटतं.
हो हात
हा
खाली झोपी द्या का
थांबा हो, तुम्ही बडबड नका करू. अहो यांना आमले पित्त झाले, तुम्ही आणखी चिंच देऊ राहिले.
म्हणजे?
आंबली पित्त
पित्त झालं त्यांना. हा आणि आंबट खाल्ले ते उलट्या करतील. तुम्हाला कळत नाही का?
चोळे मॅडम आम्हाला जे करायचं ते सांगा बरं का.
कस काय?
एक तर आम्हाला पोर सोर नाही.
अहो मग तुम्हाला पोरं वाईट, मग तुम्ही बायाला काय खाऊ घालायचं का?
अहो त्या म्हणल्या खाऊ वाटली,
हे बा मी परत चेक करते.
तिकडे कसं काय कळेल तुम्हाला?
तुम्हाला नाही कळायचं, मी डॉक्टर आहे तुम्ही. हे काय त्यांना आमले पित्त झालं माहिती का? तुम्ही चिंच खाऊ नका मॅडम, देऊन टाका त्या.
काय रे
नको का?
नाही नाही,
दादा फेकून देते.
शांती पाहिलं तू वाढव करते वाढवा.
काय
अहो पित्त झालं त्यांना.
तरी मला इतका आनंद झाला, म्हटलं अरे हिला चीज कधी खायला नाही आज कसं काय मागितली. मी इतका आनंदात होतो, पळत पळतच गेलो.
पित्त झालंय, पित्ताने खाऊ वाटू राहिलं मला.
मग आता हे खाल्ले नाही की उलट्या होईल त्यांना. चल काढा माहिती, जाऊ दे मला.
अच्छा
हा द्या त्यांची.
आणि मग अहो जर काही तकलीफच नाही तर कशाला
मॅडम किती झाली?
आता उलटे होणार का?
आणि तुम्ही खाऊ घातले ना ते.
शांती अगं तोंड तरी सांभाळता.
तुम्ही आता वाढवा केला, जर त्याला उलट झालं तर मला परत बोलवा. माहिती काढा,
शांती तू ना डोक्यात नाही राहिली आता.
आता मी
घ्या तीनशे रुपये घ्या.
हा ये बाय चिचाई तो आल्या फेकूनच देतो.
काय केलं? अहो
मग तीनशे रुपये काढा,
हा हा बघ तू पैसे घालायला मला पोर स्वार व्हायना काय व्हायना.
काला फेकलं, राहू द्या ना. मॅडमची फी द्या. हा
अरे मला वाटतं तू चीज मागितली म्हणलं, मला वाटतं काहीतरी आनंदाची गोष्ट आहे काय.
काढा तीनशे रुपये काढा.
मग आता काय करू मी?
शेवट डॉक्टरला बोलायचं, डॉक्टर मध्ये आम्ही पित्त झाली.
अहो पित्त झालं
डॉक्टरने तुम्हीच बोलावलं बळच, मी म्हणले का बोलवा?
अरे किती?
याच का आंबट, तीनशे रुपये द्या.
हा
तीनशे. मग तपासायची फी माहित.
नाही.
फक्त तुम्ही काय केलं मॅडमला?
हा. तपासलं मी, तुम्हाला तपासलं त्यांना.
हो, मला काय रोग झालाय?
पण मी तर तपासलं ना, मला थोडी माहित होतं.
याला काय?
घ्या मॅडमचे पैसे आता.
काढा पैसे.
एक मॅडम, तुम्ही असं नाही करा पाहिजे. घ्या.
बोला, बोलून तर घ्या त्यांना, परत पैसे द्यायला.
दो दोनशे द्या परत.
त्याला उलट्या आल्या बोलवा. त्यांना उलट्या आल्या बोलवा, मी परत येईल ना.
हा.
हा.
मग म्हणजे आता उलट्या करायला लावू का?
होतीलच आता, आंबट खाल्लं ना.
हा, पित्त झालंय ना ते म्हणत्या.
म्हणजे परत परत तीनशे का?
आणि मग आता तुम्ही वाढवा केला, आम्ही थोडी येते मी. काय लोक आहे, कळत नाही काही.
चांगले शांते. बस, किती महागात पडली ती तावली सांग.
अहो पण मी काय करू?
गेले तीनशे, आता आता उलट झाले म्हणजे परत तिला बोलायचं.
तुम्ही म्हणता नाही नाही थांबा, मी डॉक्टरनाच बोलितो. तुम्हीच फोन लावला त्या डॉक्टरला.
हा ना.
मी म्हणले का फोन लावा?
म्हणजे मला कळायला म्हणलं बा, आपल्याला दिवस.
बाईला डोकं गार करायला लागले हो. ही डॉक्टर गेली वाटतं.
मग आता गेले का पैसे घेऊन गेले का ते?
नुसती मळमळ हो राहिली.
मग आ?
लय उलटी सार.
शांती, ऐ, इकडं कुठं वखती?
अहो लय उलटी हो राहिले उलटी.
हा, एक कर आता, तू दवाखान्यात चालते का?
हा, आता तुम्हाला तर म्हणे मागाशी ती डॉक्टरीला तुम्ही काढून दिलं, आता ती गेली ना.
असं नको करू ना. एक कर, तू घरी चाल बरं. तुला बाथरूम मध्ये या रात्रभर बस वखत वाटलं तर. चल घरी चल.
हा का? म्हणजे माझ्या जीवाचं काय नाही तुम्हाला?
हा हा, काही नाही काही नाही. तू ये ना आता मला आहे ना खोली आणून राहिली आता पैसे का चल. खोल इकडे बाहेर, तू बाहेर.